नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण शेतातील पिकाची ई पीक पाहणी संदर्भात अतिशय महत्त्वाची अशी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, राज्यातील शेतकरी जे उन्हाळी ई पीक पाहणीच्या प्रतीक्षेत होते, ज्यांना आपली उन्हाळी पिके दोन हजार चोवीस करता सात बाऱ्यावर शेतातील पिकाची पेर लावायची आहे, अशा शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. मित्रांनो, उन्हाळी हंगाम दोन हजार चोवीस ई पीक पाहणी मोबाईल ॲपच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेली आहे आणि यासाठीचे ई पीक पाहणीचे मोबाईल ॲप्लिकेशन अपडेट म्हणजेच अद्ययावत करून प्ले स्टोअरला मोबाईल ॲप्लिकेशन उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. मित्रांनो, शेतीसाठी खरीप हंगाम, रब्बी हंगाम व उन्हाळी हंगाम असे तीन हंगाम हंगामाची ई पीक पाहणी करता येते. मित्रांनो, यापूर्वी तुम्ही खरीप हंगाम व रब्बी हंगामाची ई पीक पाहणी केलेली होती आणि आता उन्हाळी हंगामामध्ये जी काही पिके शेतात लावलेली असेल, ज्याला जलसिंचनाचा जो काही स्रोत असेल त्या त्या सिंचन त्या त्या पिकाची ई पीक पाहणी आता तुम्हाला करता येणार आहे. मित्रांनो, ई पीक पाहणीची माहिती पाहत असताना खरीप हंगाम व रब्बी हंगामामध्ये केंद्र सरकारच्या सूचनेनुसार Digital Crop Survey ॲप्लिकेशनच्या माध्यमातून देखील ई पीक पाहणी सुरू करण्यात आलेली होती. ट्रायल बेसिसवरती म्हणजेच प्रायोगिक तत्वावर केंद्र शासनाच्या माध्यमातून ई पीक पाहणी सुरू करण्यात आली होती. यापूर्वी आपण पाहिलं असेल की उन्हाळी हंगामामध्ये मोठ्या प्रमाणात केंद्र शासनाच्या ई पीक पाहणीकरता अनेक गावाचा समावेश करण्यात आला होता, परंतु या केंद्र शासनाच्या Digital Crop Survey ॲपमध्ये अनेक तांत्रिक बिघाडी असल्यामुळे ई पीक पाहणी प्रक्रिया पूर्ण होत नव्हती आणि त्याचबरोबर राज्य सरकारच्या माध्यमातून देखील ई पीक पाहणी सुरू करण्यात आलेली होती. शेतकरी मित्रांनो, येणाऱ्या काळामध्ये पीक कर्ज असेल किंवा इतर शेतकऱ्यांच्या ज्या काही शेतीविषयक योजना असतील, या सर्व योजनांसाठी मोबाईल ॲप्लिकेशनच्या माध्यमातून केली जाणारी ई पीक पाहणी अतिशय महत्त्वाची ठरणार आहे. मित्रांनो, उन्हाळी ई पीक पाहणी दोन हजार चोवीस कशा पद्धतीने करावी याबाबत थोडक्यात आपण या ठिकाणी माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, ई पीक पाहणी उन्हाळी पिकांची करण्यासाठी मोबाईल प्ले स्टोअरला तेरा एप्रिल दोन हजार चोवीसला नवीन अद्ययावत ई पीक पाहणी ॲप उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. Three point zero zero version असलेले हेच ॲप तुम्हाला मोबाईलमध्ये इन्स्टॉल करावे लागणार आहे. ई पीक पाहणी तुम्ही प्ले स्टोअरला सर्च केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अनेक ॲप्लिकेशन दिसतील, परंतु आपल्याला हेच ॲप्लिकेशन इन्स्टॉल करायचं आहे थ्री पॉईंट झिरो झिरो. याची लिंक देखील तुम्हाला आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. या ठिकाणाहून तुम्ही हे प्ले स्टोअर या ठिकाणाहून तुम्ही या लिंकवरती जाऊन प्ले स्टोअरवरून हे ॲप आपल्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करू शकता व आपल्या शेताची ई पीक पाहणी three point zero zero E ॲपच्या माध्यमातून करू शकता. शेतकरी मित्रांनो, E Pik Pahani version three point zero zero install करण्यापूर्वी शासनाच्या धोरणाविषयी थोडक्यात समजून घ्या.
मित्रांनो, यामध्ये ई पीक पाहणी पूर्ण करत असताना आपले गाव केंद्र शासनाच्या Digital Crop Survey ॲप्लिकेशनच्या अंतर्गत ई पीक पाहणीसाठी समाविष्ट केले गेले आहे का याची देखील तुम्ही माहिती घ्या, जी माहिती तुम्हाला तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालयाच्या माध्यमातून कळू शकेल. आणि तुमचे गाव जर केंद्र शासनाच्या डिजिटल क्रॉप सर्वेच्या ई पीक पाहणीकरिता निवडले गेले असेल तर तुम्हाला केंद्र शा केंद्र शासनाच्या ई पीक पाहणी म्हणजे जे काही डिजिटल क्रॉप सर्वे ॲप आहे केंद्र शासनाचं, यामधूनच तुम्हाला आपल्या शेताची ई पीक पाहणी करता येणार आहे. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, ई पीक पाहणीच्या संदर्भात जे काही नवीन ॲप्लिकेशन आलेले आहे थ्री पॉईंट झिरो झिरो त्याबाबतची थोडक्यात अपडेट घेऊन आज आपल्या या चॅनलवरती आलो होतो. या ठिकाणी शेतीविषयक योजना व उपयुक्त अशी माहिती घेऊन आपण नेहमी येत असतो, त्यामुळे आपल्या या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.